आज आपण करणार आहोत केळीच्या पुऱ्या. तर मी इथे 4 keli घेतलेली आहेत, गव्हाची कणिक घेतलेली आहे, एक 3 ते 4 चमचे पिठी साखर, मीठ, एक अर्धा वाटी आणि त्यापेक्षा थोडा कमी रवा आहे आणि इथे वेलची पूड आहे. केळीच्या पुऱ्यासाठी लागणारं साहित्य आहे, keli घेतलेली आहे 4 आणि ती पिकलेली keli आहेत, गव्हाची कणिक आहे, त्यानंतर 4 चमचे पिठी साखर आहे, मीठ आहे, रवा आहे आणि वेलची पूड आहे. तर सर्वप्रथम आपण keli स्मॅश करून घेऊयात. आता आपण रवा टाकून सर्वप्रथम मीठ टाकून घेऊयात. मीठ झाल्यानंतर साखर. keli जास्त पिकलेली नव्हती त्यामुळे मी थोडी साखर टाकलेली आहे. जर keli काळसर अशी झालेली असतील तर साखर टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आणि ह्या केळीच्या पुऱ्या करताना keli ही पूर्ण पिकलेली हवी, कच्च्या केळीच्या पुऱ्या करायच्या नाही आहेत. तर आता मी रवा देखील टाकलेला आहे, त्यानंतर वेलची पूड आणि आता ह्यात जेवढं मावेल तेवढं आपण गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि अगदी घट्ट मळून घेणार आहोत. आता ही कणिक मळून झालेली आहे आणि खूप घट्ट मळलेली आहे. अजून त्यात आपण रवा टाकलेला आहे, त्याच्यामुळे ती एक 5 मिनटं आपण तिला भिजू देऊयात. याला जास्त रेस्ट करण्याची आवश्यकता नाही आहे, लगेच पुऱ्या तळायला घ्यायच्यात. 5च मिनटं मी वाट बघणार आहे रवा टाकल्यामुळे. आणि मी जे हे पाऊण बाऊल भरून कणिक घेतलेली होती त्यातली एवढी शिल्लक आहे. तर आता हे आपण झाकून 5 मिनटं ठेवूयात. तोपर्यंत मी कढईत तूप तापायला ठेवते. तापत ठेवलेलं आहे आणि इथे मी आता ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तुपावरती लाटून घेणार आहे. ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या जाडसरच लाटायच्या आहेत आणि एकाच साईडनी त्याला लाटायचं आहे, म्हणजे पलटी करायच्या नाही आहेत. तर अशा पद्धतीने आपली पहिली पुरी तयार आहे आणि आता ही अशी सोडायची आहे तेलात. तर आता आपण तळून घेऊयात पुरी. इथे तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या आणि मस्त पुरी त्या तुपात तळून घ्यायची आहे. खालून फक्त तूप जे आहे ते त्या पुरीवरती सोडायचं आहे. गॅस जो आहे तो मंद आहे, आता मी वाढवलेला आहे.
आणि उलटी करायची आहे. तर पलटी केल्यानंतर पुरीचा रंग एकदम छान येतो आणि मस्त लागते ही पुरी. इथे शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे, त्याबरोबर ही पुरी सर्व करायची आहे. तर गरमागरम पुरी आणि शेंगदाण्याची चटणी अशा पद्धतीचा हा नाश्ता तयार आहे. दुसरी पुरी देखील लाटून घेतलेली आहे. जो लाटलेला भाग आहे तो उलटा टाकलेला आहे आणि हे तूप मंदच गॅस आहे आणि उलटी करायची आहे. हलक्या हाताने दाबून घ्यायची. ही पुरी जास्त तळायची नाही आहे आणि फक्त दोनदाच पलटी करायची आहे. एका साईडनी झाली की काढायची आहे. आता मी थोडी लवकर काढली होती, त्यामुळे मी ही परत एकदा पलटी करते. लहान मुलांच्या डब्याला देण्यासाठीच्या केळीच्या पुऱ्या. पिकलेली केळी घ्यायची आणि त्यापासून या पुऱ्या बनवायच्या. लहान मुलांना डब्याला द्यायला एकदम हेल्दी ऑप्शन.